हा ब्लॉग मी जवळजवळ धनत्रयोदशीच्या दिवशी शूट केला होता आणि एडिट करून तुमच्यासोबत पोचवायला मला जवळजवळ बारा तेरा दिवस लागले. असं का झालं ना तेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. म्हटलं चला आता धनत्रयोदशीचा ब्लॉग किंवा मग उद्याचा ब्लॉग एक्सप्लेन न करता तुम्हाला मी मा जे काही झालं ना ती स्टोरी सांगते. तर हा दिवस होता धनत्रयोदशीचा आणि या दिवशी आम्हाला घरी जायचं होतं. तर सगळेजण ऑफिसमधून लवकर येणार होते, भैया आणि हे, त्यासाठी मी बॅग वगैरे सगळ्या पॅक करून ठेवल्या. संध्याकाळच्या स्वयंपाकाची काही तयारी केली नव्हती. म्हटलं एक तर रस्त्यामध्ये जेवण करू किंवा मग डायरेक्ट घरी गेल्यानंतर जेवण करू. तर रांगोळी वगैरे पण काही काढलेली नव्हती, एकदम सिम्पल असं आवरून बसलेले होते सगळं. त्यानंतर मग ते आले आणि ते म्हटले की नाही आता भरपूर उशीर झाला आहे, तर आपण आज नाही आपण उद्या जाऊयात. म्हटलं चला ठीक आहे. मूड थोडासा ऑफ झाला आणि त्यानंतर मग म्हटलं चला दिवे वगैरे तरी आपण लावून घेऊयात. मग सगळीकडे दिवे वगैरे लावून घेतले आणि त्यानंतर पनीरची भाजी बनवून स्वयं सिम्पल असा स्वयंपाक केला आणि जेवण वगैरे केलं. आता एकतर झोप पण येत नव्हती, घरी जायचं आहे असं एक पूर्ण एक्साइटमेंट होती. तर म्हटलं चला आता घरी तर जायचं आहे आपल्याला, आता लवकर झोपूया म्हणजे सकाळी आपल्याला लवकर उठणं होईल. तर लवकरच आवरलं होतं आमचं, आठ साडेआठ वाजता, नऊ वाजता झोपी पण गेलो आणि सकाळी मला साडेतीन वाजले, झोप काही येईना म्हणून उठून बसले. त्यानंतर सगळं काही आवरलं आणि जवळजवळ साडेसहा वाजता आम्ही घराच्या बाहेर पडलो होतो. आता भैयाची श्रावची छान अशी आंघोळ झाली होती, भैयाला पण दिवाळी गिफ्ट दिलं आणि घराच्या बाहेर पडलो. आता आम्ही घरी पोचलो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही बाबीरला गेलो होतो. तिसऱ्या दिवशी दिवाळी होती आणि चौथ्या दिवशी आमचं म्हणजे पाडवा होता ना, त्या दिवशी ठरलं होतं की आपल्याला पंढरपूरला जायचं आहे. तर पंढरपूरच्या दिवसाची स्टोरी सांगते मी तुम्हाला. पंढरपूरला आम्ही गेलो, दिवसभर पूर्ण ट्रॅव्हलमध्ये गेला आमचा आणि संध्याकाळी जवळजवळ आम्ही आठ वाजता तिथं पोचलो होतो पंढरपूरमध्ये. लाईनला गेलो तर लाईनला एवढी भयानक गर्दी होती ना दर्शन रांगेला, आणि तरी पण आम्ही तिथं उभं राहिलो. पण आम्ही गेटच्या जवळ जाण्याच्या एक्झॅक्टली एकाच टायमिंग असा झाला, गेटला जायचा आमचा टायमिंग आणि गेट बंद होण्याचा टायमिंग एकच होऊन गेला. मग काय आम्ही तिथून बाहेर निघलो. आता माझ्या नंदेच्या दोन मुली होत्या, माझी एक मुलगी, अशा तीन मुली आणि माझ्या दोन सासूबाई, माझे मिस्टर आणि माझे पप्पा, एवढे जण आम्ही गेलेलो होतो. तर मुली पण ना थकल्या होत्या भरपूर, दिवसभर पण प्रवासामध्ये आणि भूक पण लागली होती, तर त्यांची पण चिडचिड चालू होती. म्हटलं चला त्यांना चिप्स घेऊयात आणि मी चिप्सच्या दुकानामध्ये गेले, म्हणजे एक बेकरी होती तिथं चिप्स भेटत होते, तर तिथं गेले आणि त्यानंतर मग मी तिथं मोबाईल ठेवला आणि मी विसरून गेले मोबाईल आणायचा. त्यात माझी चप्पल पण तुटली, तर म्हटलं चला चप्पलसाठी एक कॅरीबॅग घेऊयात. चप्पलसाठी कॅरीबॅग घेतली आणि मोबाईल काउंटरवर ठेवला, तो मोबाईल मी तिथंच विसरले. घरी आलो, इतकं थकलो होतो, म्हणजे रूम घेतली होती आम्ही त्याआधी, घरी म्हणण्यापेक्षा रूमवरती आलो आणि माझे मिस्टर म्हटले की भूक लागली, आपण जेवण वगैरे करून घेऊयात. घरून काही पोळ्या वगैरे आणल्या होत्या, काही भाजी वगैरे आम्ही पार्सल घेतली आणि जेवण वगैरे झालं एकदम निवांत. आणि त्यानंतर मी माझ्या मिस्टरांना म्हटलं की माझा मोबाईल कुठं आहे, तर ते म्हटले माझ्याकडे नाही आहे, तुझ्याकडंच आहे. नंतर पप्पाला म्हटलं माझा मोबाईल द्या ना पप्पा. पप्पा पण बोलले की नाही माझ्याकडं मोबाईल नाही आहे तुझा. त्यानंतर सासूबाईंना विचारलं, त्या पण म्हटलं माझ्याकडे मोबाईल नाही आहे. मग मला क्लिक झालं का मी मोबाईल ठेवला कुठं. त्यानंतर सगळीकडे बघितलं, पूर्ण रूम बघितली, रूममध्ये काही मोबाईल नव्हता. त्यानंतर म्हटलं चला बाहेर वगैरे ठेवला असेल आपण, तिथं बघितलं तिथं पण मोबाईल नव्हता. मग फुल हार्ट अटॅक यायची सिच्युएशन झाली होती माझी की आता करायचं काय, कारण की आयफोन आहे आणि हरवला तर मग आपल्याला काही पॉसिबल होणार नाही. एकतर आपला सगळा डाटा पण त्यामध्ये आहे आणि मेन म्हणजे एखादी गोष्ट आपली हरवली ती पण एवढी महागाची, झोप काही येणार नाही. तर आम्ही परत मग गाडी काढली आणि जवळजवळ साडेबारा वाजले होते रात्रीचे. तर त्या बेकरीमध्ये गेलो तर बेकरी पण बंद झाली होती. त्यानंतर मग एक्झॅक्टली बेकरीमध्ये विसरला आहे की दुसरीकडे कुठं विसरला म्हणून जिथून भाजीचं पार्सल घेतलं होतं तिथं पण गेलो, पण सगळं काही बंद झालेलं होतं. तसंच मग रस्त्याने बघत बघत आलो, रिंग तर जात होती पण मोबाईल फोन कोणी उचलत नव्हतं. म्हटलं आता करायचं काय, तर घरी आलो, परत एकदा सगळी रूम वगैरे बघितली. माझ्या सासूबाईंनी त्यांनी पण दोघींनी पूर्ण रूम तोपर्यंत परत एकदा बघितलं होतं, सगळ्या बॅग वगैरे खाली करून की बॅगमध्ये वगैरे टाकला गेला आहे का, की मुलींनी कुठं ठेवला आहे, पण मोबाईल काही सापडत नव्हता. मग जवळजवळ एक वाजेपर्यंत असंच चाललं होतं माझ्या सासूबाईचं आणि माझं डिस्कशन की मी मे बी कुठं ठेवला असेल, कारण की मी पार्सल घेतलं त्यावेळेस मम्मीला कॉल केला होता तिला विचारण्यासाठी की किती बा पोळ्या वगैरे दिलेल्या आहेत किंवा मग भाज्या घ्यायच्या आहेत की पोळ्या घ्यायच्या आहे असं पूर्ण विचारण्यासाठी मग मी तिला कॉल केला होता. म्हणजे हॉटेलमधून बाहेर आले तोपर्यंत तिच्यासोबत मी फोनवर बोलत होते. त्यानंतर एक बांगड्यावाला होता, तिथं पण आमचं डिस्कशन चालू होतं की बांगड्या घ्यायच्या की नाही घ्यायच्या. आणि त्यानंतर मग बेकरीमध्ये गेलो होतो. लास्टला आम्ही बेकरीतच गेलो होतो. पण मला प्रॉपर आठवत होतं की माझ्या सासूबाईंनी पाचशे रुपयाची नोट दिली होती आणि तिथं त्यांच्याकडे सुट्टे नव्हते, तर ते म्हणत होते की फोनपे वगैरे करता की काय, पण माझं पण फोनपे बंद होतं, तेव्हा माझ्या मोबाईलकडे लक्ष गेलेलं होतं. तर तोपर्यंत माझा मोबाईल माझ्या हातामध्ये होता आणि त्यानंतर डायरेक्ट आम्ही रूमवरती आलो होतो. आता पायी आलो होतो, बरीचशी लांब होती रूम, तर एक दोन ठिकाणी मध्ये थांबलो होतो, पण मोबाईल प्रॉपर माझ्या हातामध्ये होता की नाही मला पण आठवत नव्हतं. पण माझ्या सासूबाई म्हटल्या की मी माझ्या नंदेच्या मुलीला उचलून घेतलं होतं, तर त्यांनी माझ्या हातातलं जेवढं काही सामान होतं ना तेवढं सगळं त्यांनी त्यांच्याकडे घेतलं होतं, तेव्हा काही मोबाईल नव्हता. मग एक्झॅक्टली फिक्स झालं की नाही मोबाईल बेकरीमध्येच राहिला. मग झोप तर काही येत नव्हती. अडीच वाजता श्राव उठली तेव्हा जाग आली, परत काही झोप येईना. मग तीन वाजता माझ्या सासूबाई उठल्या होत्या, त्या म्हणे काय करायचं, देवाचं दर्शन घ्यायचं की डायरेक्ट घरी जायचं. म्हटलं आता एवढं सगळं केलं आहे आपण, इतक्या लांब आलो आहे दर्शन घेण्यासाठी, तर मग डायरेक्ट तरी कसं जाणार, जाऊ द्या आपण दर्शन घेऊयात. म्हणे मग मोबाईलने मूड ऑफ झाला आहे. म्हटलं ठीक आहे, झालं आहे तर झालं आहे, आता गेलेली गोष्ट तर जर नशिबात असली तर त्या बेकरीमध्ये भेटेल, नसेल तर मग जाऊ द्या, दर्शन तर घेऊया आपण, देवासाठी मोबाईलसाठी देव तर नाही सोडू शकत. मग असं केलं आणि त्यानंतर मग आम्ही जवळजवळ साडेचार वाजता रूमच्या बाहेर पडलो, सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे करून. आता चंद्रभागेवरती आंघोळ्या करायला जाणं काही आम्हाला पॉसिबल नव्हतं, सो तिथंच आंघोळ्या वगैरे केल्या रूमवरती आणि सगळे एक्झॅक्टली साडेपाच वाजता बारीला लागलो होतो आम्ही.
तर मंदिरचं बारीचं साडेसहा वाजता चालू होतं. तर साडेसहा वाजल्यापासून तर मग आम्हाला पावणे नऊ वाजेपर्यंत दर्शन रांगेत होतो आमचं. एकदम मस्त विठ्ठलाचं दर्शन वगैरे झालं. त्यानंतर रुक्मिणीचं दर्शन घेतलं, थोडा वेळ मंदिरामध्ये बसलो, तिथला प्रसाद वगैरे घेतला लाडूचा. आणि त्यानंतर माझे पप्पा म्हटले की चल आता बेकरी उघडली असेल तर आपण बघून येऊयात मोबाईल आहे की नाही तिथं तुझा. तर पप्पांना म्हटलं थांबा आता यांना येऊ द्या, म्हणजे हे पण गेले होते थोडंसं सामान शॉपिंग करायला, माळ वगैरे घ्यायची होती त्यांना गळ्यातली. तर ते आले की मग त्यांच्यासोबत जाऊयात. तर ते आले आणि त्यानंतर त्यांना म्हटलं की चला. ते मला जाताना म्हटले की अरे मोबाईल नाही भेटणार, कशाला उगीच जायचं. म्हटलं नाही मला जायचं आहे, तर एकदा विचारून तर येऊयात. तर जाताना ते मला म्हटले गजरा वगैरे, तर तुम्ही प्लीज माझा मोबाईल आहे की नाही तेवढं बघण्यासाठी माझ्यासोबत चला. तर ते आले माझ्यासोबत, तिथं गेले बेकरीमध्ये. हे डायरेक्ट म्हटले की आमचा रात्री मोबाईल राहिला आहे, तेवढा मोबाईल द्या. आणि त्या व्यक्तीने खरंच लगेच काढून दिला. ह्या गोष्टीत मला एवढे आश्चर्यचकित झाले ना की एका व्यक्तीने डायरेक्ट मोबाईल काढून दिला काही न विचारता किंवा नाही. म्हणजे आम्ही पूर्ण होप सोडला होता. Ninety nine point nine percent आमचं असं होतं की नाही भेटणार मोबाईल, चला फक्त विचारायचं आहे म्हणून विचारून येऊयात. तर पण भेटला मोबाईल, त्यांनी सहजासहजी काढून दिला. माझ्या सासूबाई पण म्हणे की आता मोबाईल भेटला ना, मी म्हटलं होतं की विठ्ठलाला जर मोबाईल भेटला तर पाचशे रुपयाचे पेढे वाटत. त्यांनी पण लगेच पाचशे रुपये ते दानपेढी टाकून दिले. आणि मेन म्हणजे मी पण मनामध्ये म्हटले होते की देवा मी खूप आशेने आले तुझ्या दर्शनाला, जर माझा मोबाईल भेटला नाही ना तर मी काही परत पंढरपूरला येणार नाही, असं काहीसं झालं होतं. आणि त्यामध्ये पण दोन जणं मला असे भेटले होते ना सकाळपासून, एक बाबा आणि एक बाई, की त्या पण अशा काहीशा बोलल्या होत्या की त्यावरून मला वाटलं होतं की नाही माझा मोबाईल तिथंच असणार आहे. आता काय बोलल्या होत्या, कसं बोलल्या होत्या ते तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगते. बऱ्याचशा अशा अनुभव असतात आपल्या आयुष्यामध्ये जे आपल्याला येतात आणि देव आहे की नाही याचा पण आपल्याला खरं खोटं होऊन जातं. तर चला माझ्या अनुभवावरून तरी मला वाटतं की देव आहे आणि देव आपला ऐकतो. तर खूप छान अनुभव होता आणि यामध्ये अजून पण बऱ्याचशा गोष्टी घडल्यात. आता काय काय आहे ना ते जर पॉसिबल झालं तर पुढच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आतासाठी बाय.